रव्यापासून बनवलेली अशी मऊ अशी लुसलुशीत करंजी जे की ओठांनी सुद्धा तुटेल आणि स्वादिष्ट आणि जास्त दिवस अशी टिकेल अशी. अर्धा किलो रवा, एक वाटी मैदा, मोहन केलेलं तूप आणि अर्धा तांब्या असं गरम करून पाणी घेतलेलं आहे. रवा घेऊ, मैदा पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात मोहन केलेलं तेल किंवा तूपही वापरू शकता. पूर्ण हे मिक्स होईपर्यंत चोळून घ्यायचं आहे. याला पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पाण्याचा वापर करून पीठ मळून घेणार आहे. तुम्ही दुधाचा वापर पण करू शकता. याने काय होतं, गरम पाणी केल्याने मऊ राहते करंजी आणि जास्त दिवस टिकते. रवा असल्यामुळे हे घट्ट अशी मळून घ्यायची, जास्त वेळ मळायची कणिक जरा. ही कणिक तासभर भिजवून घ्यायची. आपण आता सारणाची तयारी करून घेऊ. खसखस भाजून घेऊ. कमी फ्लेमवरच भाजून घ्यायची खसखस, जास्त करपून नाही द्यायची. तूप टाकून घेऊ आपण सारणासाठी. अर्धा किलोचं सारण आपण बनवणार आहे, अर्धा किलो रव्याचं. ड्रायफ्रूट टाकू आपण. रवा लाल होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्याने सारण जास्त दिवस टिकतं आणि आपण ते स्टोअर पण करू शकतो महिनाभर. ते लालसर जरा भाजून घ्यायचा आहे पूर्ण रवा. आणि याच्यात आपण आता खोबऱ्याचा खीस जो बनवला आहे तो आपण टाकणार आहे.
आपण वाट वाटून बारीक करून घेतलेली खसखस आपण त्याच्यात टाकणार आहे. आपल्या गोडीनुसार जशी आपल्याला पाहिजे तशी आपण मिक्स करून घेणार आहे. जसं तुम्हाला जेवढी गोड आवड गोडी आवडती त्याप्रमाणे पूर्ण असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे इलायची पूड मिक्स करून घ्यायची आणि हे तयार झालं आपलं एक महिनाभर स्टोअर ठेवण्यासारखं सारण. तुम्ही हवा डब्यामध्ये हे स्टोअर करू. आता ही करंजीची कणिक भिजलेली आहे, तर आपण तिला आता व्यवस्थित टेचून घेऊ. झाली, आता आपण लाट्या करून घेऊ. तर छोटे छोटे गोळे पाडून घ्यायचे आपण, अशा गोळ्या करून घ्यायच्या. थोडी तेलात लाटून घ्यायची. तुम्ही पिठात पण लाटून घेऊ शकता. करंजी भरूया, हातावरती करंजी भरूया आपण. फक्त चिमटत जायचं. दोन चमचे भरलेले आहेत त्या करंजीत. असं हाताने नंतर पाटावरती दाबून घ्यायचं. आणि आपल्याकडे हे यंत्र आहे, फिरकी म्हणतात याला. ह्याने साईटून असं गोल आकार द्यायचा. तुम्ही साच्याचाही वापर करू शकता. जसं की असं आपण भरून घ्यायचं, चिमटायचे असं. झाल्यात आपल्या करंज्या दोन्ही प्रकारच्या करून. आता आपण तळून घेऊ. दोन्ही प्रकारच्या आता मिक्स केलेल्या आहेत.
लालसर अशा करंज्या भाजून घ्यायच्या त्या. आता आपण काढून घेऊ ताटामध्ये. शकता आता कोणती करंजी जास्त फुगती येते. आपल्या अशा छान अशा करंज्या तयार. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.